चांदी धडी उत्पादक व मातंग समाजातील महिला व गुरव समाज यांचा डाा़.मिणचेकर यांना पाठिंबा. परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार डॉ. सुजित मिणचेकर यांच्या प्रचारार्थ मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलं होतं. या रॅलीची सुरुवात घोरपडे पेट्रोल पंपापासून सुरुवात झाली. सौ लेखा मिणचेकर वहिनी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालून रॅली माळभाग गावभाग करत मातंग समाज येथे आली. मातंग समाजातील 150 महिलांनी परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना जाहीर पाठिंबा दिलाय. यावेळी चांदी धडक उत्पादक व गुरव समाज यांचाही पाठिंबा मिणचेकर यांना मिळाला. यावेळी लेखा मिणचेकर म्हणाल्या, डॉक्टर सुजित मिणचेकर यांचा स्वभाव मनमिळावू असून सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे. त्यांनी विकासाच्या जोरावर निवडणूक लढवत आहेत. यावेळी प्रहार संघटना, मनसे, शेतकरी संघटना, स्वराज पक्ष, तर तुम्ही सर्वजण डॉक्टर मिणचेकर यांच्या पाठीशी असल्यानं त्यांचा विजय निश्चित होईल, असंही त्या म्हणाल्या. यावेळी मनसे हातकणंगले तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, उमाजी पाटील, किशोर निकम, रघुनाथ नलवडे, सार्थ सुजित मिणचेकर, सुनील धोंगडे, अरुण घाटे, अरुण ढोबळे, रणजित बिरांजे, माया परकाळे, स्नेहल धोंगडे, पिंकी शिंगे तसेच मातंग समाजातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तळागाळातल्या व्यक्तींना डॉक्टर सुजित मिणचेकर कोण आहे हे माहिती आहे. छोटे छोटे मुलं पण त्यांना विचारलं आमदार कोण, आजही डॉक्टर मिणचेकरच सांगतात. त्याला सध्याचे विद्यमान आमदार कोण आहेत हे माहीत नाही आहे, कारण साहेबांचं काम बोलत आहे. खूप समाधानकारक वाटतंय आणि आज आपल्याला त्रिवार शक्ती मिळालेली आहे. पूर्वी साहेब फक्त शिवसेना पक्षाच्या थ्रू लढत होते, पण आज शेतकरी संघटना आपल्याबरोबर आलेली आहे, प्रहार संघटना आलेली आहे, खुद संस्थानिक स्वराज संघटना, छत्रपती संभाजीराजे यांची स्वराज संघटनांनी आपल्याला आशीर्वाद दिलेले आहे. माता भगिनीनो सन्मान करणारी, भगिनींना सन्मान करणारे व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर सुजित मिणचेकर. तुम्ही बराच वेळ झाला इथे बसलेला आहे, तुमचा वेळही महत्वाचा आहे. आज आमच्या बंधूंनाही पुढे जायचं आहे, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. तुमचे सर्वांचे आभार मानते की तुम्ही त्यांच्या पाठीशी राहिलेला आहात आणि निश्चित ही ग्वाही देते की इथे जी कामं झाली नव्हती गेले 20 वर्ष, 25 वर्ष, ती निश्चित प्रकारे आपण जी उरलेली कामं आहे ती आपण करून घेऊ, एवढी ग्वाही मी मिणचेकर कुटुंबियांतर्फे देते. आणि तुमचे दौलत अण्णा यांची ओळख आता झालेली आहे आमच्या आठवडाभर आणि तेही सक्रिय आहे ह्याच्यात प्रचारात, त्यांचेही मी आभार मानते. दादा सुनील डोंगरे दादा अध्यक्ष जे आहेत त्यांनाही माहिती आहे की कार्य करणारी व्यक्ती गरजेची आहे. नेते मंडळी अशी पाहिजे की ही कार्य करतात, फक्त पद उपभोगायला नाही तर त्या पदाचं खरंच नेतृत्व.